सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे स्वच्छतेतून अनेक जीवांना दान. साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. एक दिवस महादाईसाला श्री चक्रपाणी महाराजांची महिमा निरूपण करत असताना म्हणतात, बाई तेथीची क्रीडा ते सखी. श्री चक्रपाणी महाराज द्वारका नगरीमध्ये वास्तव्य करीत असताना रस्ते आणि ज्या ठिकाणी बाजार भरतो अशी दोन्ही ठिकाणे झाडून काढून तो कचरा सूपामध्ये भरून उजव्या हातामध्ये सूप व डाव्या हातामध्ये खराटा घेऊन तो कचरा गोमती नदीमध्ये नेऊन टाकत असत आणि जे लोक त्यांना भक्तिभावे भेटले त्या लोकांच्या डोक्यावर ते सूप किंवा खराटा हाणीत असत. ज्यांना खराटा हाणीत त्यांना विद्या प्राप्त होत असे. अशा प्रकारे श्री चक्रपाणी महाराजांनी 52 पुरुषांना विद्यादान केले. अंतर्याग आणि बहिर्यागाचे दातृत्व केले व काही मंत्रजात विहित म्हणजे काही आगमीचे अशा प्रकारे जीवांना विद्यादान केले व अनंत जीवांना दान दिले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.